मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा पाच होम बेस्ड बिझनेस आयडियांची माहिती घेणार आहोत जे तुम्ही कमी गुंतवणुकीत सुरू करू शकता आणि त्यातून जास्त नफा कमावू शकता. आपली पहिली आयडिया आहे घरगुती मसाला. घरगुती मसाल्याची मागणी सर्वत्र आहे. लोकांना ऑथेंटिक टेस्ट हवी असते. याचे फायदे असे आहे की याचे भांडवल खूप कमी आहे आणि हा व्यवसाय सुरुवात करायला खूप सोपा आहे. हा व्यवसाय तुम्ही सात हजार ते दहा हजार रुपये घालून सुरू करू शकता. जेव्हा हा व्यवसाय लहान स्तरावर असतो तेव्हा याचा मासिक नफा दहा हजार ते पंधरा हजार रुपये मिळू शकतो आणि जसा जसा व्यवसाय वाढतो तसा मासिक नफा पन्नास हजार रुपयांपेक्षा जास्तपर्यंत मिळू शकतो. तुम्ही लहान पॅकमध्ये मसाले पॅक करून त्याची ऑनलाईन आणि लोकली विक्री करू शकता. आपली दुसरी आयडिया आहे मिलेट स्नॅक्स. मिलेटमध्ये नाचणी, बाजरी, वरई आणि ज्वारी या धान्यांचा समावेश होतो. आजकाल हेल्थ कॉन्शियस लोकांची संख्या वाढते आहे, त्यामुळे मिलेट स्नॅक्स हा ट्रेंड खूप वाढता आहे आणि यासाठी एक्सपोर्टची पण संधी उपलब्ध आहे. मिलेट स्नॅक्समध्ये तुम्ही नाचणीचे लाडू, बाजरीचे चिप्स, वरईचे इन्स्टंट मिक्स आणि ज्वारीच्या चकल्या अशा मिलेट स्नॅक्सचा समावेश करू शकता. मिलेट स्नॅक्स या व्यवसायासाठी सुरुवातीला दहा हजार रुपयांपासून पंधरा हजार रुपयांपर्यंत गुंतवणूक करावी लागते. जर तुम्ही हा व्यवसाय लहान स्तरावर सुरू केला तर त्याचा मासिक नफा आठ हजार रुपयांपासून पंधरा हजार रुपयांपर्यंत मिळू शकतो आणि जसा जसा तुमचा व्यवसाय वाढेल तसा याचा मासिक नफा पन्नास हजार रुपयांपेक्षा जास्त मिळू शकतो. आपली तिसरी आयडिया आहे हँडमेड किंवा digital personalised gift items. Personalised gift आयटम्सची मागणी वाढदिवस, लग्न, बाळंतपण अशा खास प्रसंगी गिफ्ट देण्यासाठी दिवसेंदिवस वाढत आहे. क्रिएटिव्ह लोकांसाठी हा परफेक्ट होम बेस्ड बिझनेस आहे. सोशल मीडियावर हा पटकन लोकप्रिय होतो. पर्सनलाइज्ड आयटम्सची विक्री करण्यासाठी सोशल मीडिया हा बेस्ट प्लॅटफॉर्म आहे. तुम्ही scrap books, custom photo frames आणि डिजिटल कार्ड्स यासारख्या वस्तू पर्सनलाइज्ड आयटम्स म्हणून विक्रीसाठी ठेवू शकता.
पर्सनलाइज गिफ्ट आयटम्स या बिझनेसमध्ये सुरुवातीची गुंतवणूक तीन हजारपासून आठ हजार रुपयांपर्यंत लागते. या बिझनेसमध्ये सुरुवातीचा मासिक नफा पंधरा हजार रुपयांपासून तीस हजार रुपयांपर्यंत मिळतो आणि मोठ्या प्रमाणावर जर हा बिझनेस वाढला तर हाच नफा एक लाख रुपयांपर्यंत मिळू शकतो. आपली चौथी आयडिया आहे आयुर्वेदिक ब्युटी प्रॉडक्ट्स. आजकाल केमिकल फ्री नॅचरल स्किन केअरची मागणी प्रचंड आहे. हे प्रॉडक्ट तुम्ही कमीत कमी खर्चात घरी बनवू शकता. आयुर्वेदिक ब्युटी प्रॉडक्ट्समध्ये तुम्ही हळदीचा फेस पॅक, शिकेकाई रिठा shampoo, herbal oils, herbal soaps आणि chemical free mehndi hair colour ही प्रॉडक्ट्स विक्रीसाठी ठेवू शकता. आयुर्वेदिक ब्युटी प्रॉडक्ट्स या होम बेस्ड बिझनेससाठी सुरुवातीची गुंतवणूक लागते सात हजार ते दहा हजार रुपये. जर तुम्ही हा बिझनेस लहान स्तरावर सुरू केला तर मासिक नफा मिळतो पंधरा हजार रुपयांपासून वीस हजार रुपयांपर्यंत आणि जसा जसा तुमचा बिझनेस वाढेल तसा याचा नफा पन्नास हजार रुपयांपासून एक लाख रुपयांपेक्षा सुद्धा जास्त मिळू शकतो. आपली शेवटची आयडिया आहे मराठी ई बुक्स किंवा मराठी डिजिटल कोर्सेस. जास्त करून डिजिटल कोर्सेस हे इंग्लिशमध्ये उपलब्ध आहेत, मराठीत याची संख्या खूप कमी आहे. त्यामुळे लोकांना असे कोर्सेस मराठीमध्ये हवे आहेत. याचा फायदा असा आहे की एकदा तयार केलेले प्रोडक्ट पुन्हा पुन्हा विकता येते. याला पॅसिव्ह इन्कम असेही म्हणतात. हे कोर्सेस तुम्ही कुठल्याही माहितीसाठी तयार करू शकता. मी तुम्हाला काही आयडियाज देत आहे, जसे की आजीच्या रेसिपीज, घरगुती व्यवसाय कसा सुरू करावा, लहान मुलांना मराठी वाचनाची आवड कशी लावावी इत्यादी. मराठी ई बुक्स किंवा डिजिटल कोर्सेस या व्यवसायासाठी सुरुवातीची गुंतवणूक लागते फक्त दोन हजार ते तीन हजार रुपये. जेव्हा तुमचा व्यवसाय लहान स्तरावर असतो तेव्हा याचा मासिक नफा मिळतो पंधरा हजार ते वीस हजार रुपये आणि जसा जसा तुमचा बिझनेस वाढत जातो तेव्हा याचा मासिक नफा पन्नास हजार रुपयांपासून एक लाख रुपयांपेक्षा जास्त मिळू शकतो. या पाचही होम बेस्ड बिझनेस आयडियांची ब्युटी अशी आहे की ते कमीत कमी गुंतवणुकीमध्ये सुरू करता येतात, त्यामधून जास्तीत जास्त नफा मिळतो आणि या पाचही होम बेस्ड बिझनेस आयडियांची मागणी सतत वाढत आहे.
या पाचही होम बेस्ड बिझनेस आयडियांपैकी कुठली आयडिया तुम्हाला जास्त आवडली आणि कुठला बिझनेस तुम्हाला सुरू करायला आवडेल हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन होम बेस्ड बिझनेस आयडियांसाठी आम्हाला सबस्क्राईब करायला विसरू नका.